महाशिवरात्रीच्या पर्वावर वणी ते महादेवगड शिरपूर अशी 15 किलोमीटरची त्रिशूल यात्रा येथील बसस्थानकाजवळील हनुमान मंदिरापासून सकाळी 11 वाजता निघाली. भाजपचे जिल्हाध्यक्ष तथा वणीचे माजी नगराध्यक्ष तारेंद्र बोर्डे यांच्या संकल्पनेतून निघालेल्या या पदयात्रेत 251 किलोचा त्रिशूल खांद्यावर घेऊन हजारो भाविकांसह वणी ते शिरपूर अशी पदयात्रा अतिशय उत्साहात काढण्यात आली. केंद्रीय मागास आयोगाचे अध्यक्ष हंसराज अहिर यांनी चारगाव चौकीवर येऊन सर्व भाविकांची भेट घेऊन यात्रेत सहभागी झाले. आमदार बोदकुरवार सुद्धा या यात्रेत सहभागी झाले होते. मागील वर्षीपासून वणी ते शिरपूर अशी त्रिशूल यात्रा काढली जात आहे. यावर्षी उडता त्रिशूल व दिल्ली येथील शिवतांडव हे यात्रेचे प्रमुख आकर्षण होते. शिवाय स्थानिक कलावंतांनी सुद्धा आपल्या कलेचे प्रदर्शन केले. या त्रिशूल यात्रेत सहभागी भाविकांसाठी अभिषेक करण्यासाठी वाराणसी येथून आणलेले पवित्र गंगाजल उपलब्ध करून दिले गेले. या पदयात्रेत जैन लेआउट, आंबेडकर चौक, गणेशपूर, गोकुळनगरसह शहरातील हजारो भाविक. या पदयात्रेत जैन लेआउट, आंबेडकर चौक, गणेशपूर, गोकुळनगरसह शहरातील हजारो शिवभक्त व वणी ते शिरपूर मार्गावरील गावातील भाविक सहभागी झाले होते. मोटर स्टँड जवळील हनुमान मंदिरातून निघालेली ही भव्य रॅली टिळक चौक, खाती चौक, गांधी चौक, भगतसिंग चौक, रंगनाथ स्वामी मंदिर, गोकुळनगर, लालगुडा चौपाटी ते शिरपूरपर्यंत पोहोचली. या यात्रेच्या कार्यक्रमाच्या यशस्वीतेसाठी आयोजन समितीचे अध्यक्ष तारेंद्र बोर्डे, प्रशांत भालेराव, गजानन कासावार, निलेश परगंटीवार, कुणाल चोरडिया, अनिल अक्केवार, बंडू चांदेकर, निलेश पोल्हे, जयेश चोरडिया, मनीष गायकवाड, सारंग बिहारी, निखिल खाडे, गुंजन इंगोले, शरद ढुमणे, सुभाष बिलोरिया, अनिल रेभे, मंगेश झाडे, किशोर बावणे सह शिवभक्तांनी परिश्रम घेतले.